नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपल्या घरात सुख शांती टिकून राहावी, नकारात्मक ऊर्जा निघून जावी आणि आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात असं कोणाला वाटत नाही. पण अनेकदा आपण एवढंच म्हणतो, काय माहिती काय चाललंय घरात, शांतीच उरली नाही. अशावेळी आज आपण एक साधा सोपा उपाय बघणार आहोत जो अगदी छोटा आहे पण परिणाम मात्र मोठा देतो. कोणता आहे हा उपाय, तो कसा करावा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा उपाय आहे सैंधव मिठाचा. हा साधा वास्तू उपाय आहे जो आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या पायदानाखाली ठेवायचा आहे. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा केवळ आपल्यासाठीच नाही तर ऊर्जेचा प्रवेशद्वारही असतो. याच दरवाजातून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. जर दरवाजातून सतत नकारात्मक ऊर्जा येत असेल तर घरात तणाव वाढतो, भांडणं वाढतात, मानसिक अस्वस्थता निर्माण होते आणि सर्वात मोठं म्हणजे आर्थिक अडचणी वाढतात. आता या सर्वांसाठी एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे सैंधव मिठाचा उपाय. या सगळ्यांवर हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. आता हा उपाय काय आहे तर सैंधव मीठ हे फक्त जेवणाची चव वाढवत नाही तर ते ऊर्जा ऊर्जा शुद्ध करणारं एक नैसर्गिक घटक मानला जातो. उपाय करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एक छोटीशी चिमूटभर मीठ घ्यावं, ते एका कागदात किंवा कपड्यात गुंडाळावं आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर असलेल्या पाय पुसण्याच्या खाली ठेवावं. बस, एवढाच उपाय आहे. आता हा उपाय कसा काम करतो तर जेव्हा कोणतीही व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा तिच्यासोबत असलेली नकारात्मक ऊर्जा त्या पायपुसण्याखाली असलेल्या मिठाच्या पुडीमुळे दरवाजातच ही ऊर्जा थांबते. हे मीठ ती ऊर्जा शोषून घेतं आणि घरात फक्त सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. यामुळे घरात वातावरण शांत राहतं, कुटुंबात सौहार्द सौहार्द वाढतं, मानसिक ताण कमी होतो आणि आर्थिक नुस नुकसान टळतं. आता हे मीठ किती दिवसांनी बदलायला असाही प्रश्न आहे. तर आपण दहा ते पा पंधरा दिवसानंतर हा उपाय पुन्हा करावा. जुने मीठ बाहेर टाकून द्यावे, ते वाहत्या पाण्यात किंवा बाहेर विसर्जित करावे आणि नवीन मीठ त्याऐवजी घ्यावे. हे करत राहिलं तर घरात सतत एक ऊर्जा संतुलन राहतं आणि आपल्याला नक्कीच याचा बदल जाणवतो. याचे आणखी फायदे म्हणजे हा उपाय केवळ नकारात्मक ऊर्जाच थांबवत नाही तर वाईट नजरेपासून संरक्षण करतो, कर्जातून सुटका करण्यास मदत करतो, घरात येणाऱ्या पाहुण्यांच्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम कमी करतो आणि आपण जर घर विकत घेतलं असेल तर त्या जागेची पूर्वीची नकारात्मकता दूर करतो. तर असा हा सैंधव मिठाचा साधा सोपा उपाय जो आपणही नक्की करू शकता. शक्य असेल तेव्हा तर सैंधव मीठच वापरा, ते आपल्या साध्या मिठापेक्षा जास्त प्रभावी मानलं जातं. शिवाय पाय पुसण्याबद्दलही वास्तुशास्त्रात काही नियम आहेत. घराच्या मुख्य दरवाजापाशी असलेलं पायपुसणं हे हलक्या हिरव्या रंगाचं असावं, मात्र काळ्या किंवा गडद रंगाचं असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झालं पाहिजे असाही यासाठी फिकट रंगाचा वापर आवर्जून करावा. पाय पुसणं वरचेवर बदलत राहावं तसं करणं पाय पुसणं वरचेवर बदलत राहावं तसं करणं आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीनेही हिताचं ठरतं. त्याचबरोबर यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीलाही अडथळा निर्माण होत नाही. शिवाय घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पाय पुसण्याखाली आपण तुरटीसुद्धा ठेवू शकतो. तुरटी पाण्यात फिरवली असता जसं पाणी शुद्ध होतं तसं पाय पुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातील वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहतं. यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य विनिमय होतो आणि पैसा टिकून राहतो. याचबरोबर कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्यासुद्धा कापडात बांधून आपण पायपुसणीखाली ठेवू शकतो. या कापरामुळे वातावरण शुद्ध राहतं, नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात. आणि अर्थातच घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते असं सांगितलं जातं. तर मंडळी, तुम्ही हे उपाय आजच करून पहा आणि आपल्या घरातील बदलांचा अनुभव घ्या. घरातील ऊर्जा शुद्ध असली की आयुष्य आपोआप आनंदी होतं. धन्यवाद.